प्रेम दोघांनी केलं, बळी मात्र भावाचा. खुनाचा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. दौंड खामगाव येथे भर दिवसा बाजारपेठेत घडला खुनाचा थरार. या घटनेने संपूर्ण दौंड तालुका हादरलाय. मयत सूरज भुजबळच्या बहिणीसोबत आरोपीने आळंदीला जाऊन लग्न केले. त्यानंतर दोघेही मुंबईला निघून गेले. काही दिवसानंतर दोघांमध्ये बेबनाव झाला. दोघांमध्ये पटत नसल्यामुळे मुलगी परत आली. या गोष्टीचा राग धरून आरोपीसुद्धा परत आला. मुलीच्या आईने पोलिसांमध्ये तक्रार दाखल करून संरक्षण मागितले, परंतु यवत पोलिसांकडून संरक्षण मिळाले नाही. शेवटी नको तेच घडले. वादाचे रूपांतर शेवटी निर्घृण खुनात परिवर्तित झाले. अमित याने मुलीचा भाऊ याला त्याच्याच दुकानात जाऊन कोयत्याने सपासप दहा ते बारा वार करत त्याला जीवे मारले. खुनाची संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेली असून आरोपी व त्याचा सहकारी सध्या परिस्थितीत पोलिसांच्या ताब्यात आहे. महाराष्ट्र माझा न्यूजने मयत युवकाच्या घरातील व्यक्तींशी बोलून घटनेमागील सत्यता जाणून घेण्याचा प्रयत्न केला. बघा सविस्तर.
पोलीस स्टेशनला वारंवार जाऊन काय आम्हाला मदत भेटली नाही. पोलीस स्टेशनमधून सांगण्यात आलं होतं की तुम्ही एकशे बाराला एकशे किंवा शंभरला फोन करा, आम्ही तुरंत येऊ. पण शेवटी फोन करतचा वेळच आला नाही. फोन करून ते इथपर्यंत येण्याआधी सगळं झालं. आणि इतका खतरनाक पद्धतीने, इतकं डेंजर पद्धतीने आम्ही बघू शकत नव्हतो अक्षरशः त्याच्याकडं. इतकं खराब पद्धतीने त्यांनी वार केले, इतकं खराब पद्धतीने त्यांनी मारलं. अशा वेळी आम्ही पोलिसांकडे आधीच जाऊन आम्हाला पोलिसांची मदत भेटली नाही, तर याच्यावर आम्ही करायचं काय, कोणाला मदत मागायची?
कोणाला मदत नाही.
शेवटी आम्हाला गुन्हेगार बनावं लागेल अशी आमच्यावर वेळ आली. आज भाऊ होता, लहान होता, काही जास्त काही त्याचं वय नव्हतं. आता दीड महिने झाले फक्त लग्न झालेलं.
दीड महिन्यापूर्वीच लागला.
तुमचं काय नातं मयतशी?
मी मुलाचा मामा.
मामा. बरं, तुम्ही तुम्ही काय सांगू शकता या घटनेबद्दल?
मी प्रशासनाला आणि महाराष्ट्र माझाला एवढीच विनंती करतो की हा जो आमच्यावर अन्याय झाला आहे.
मयत तुमचा मुलगा, मुलगा मोठा का मुलगी मोठी होती?
मुलगा.
मुलगा मोठा होता. मग मुली ते मुलीच्या सांगण्यानुसार तिचा जो काही प्रेमविवाह झाला तर त्याची कल्पना तुम्हाला होती का?
आम्हाला काहीच माहिती नव्हतं. तो आमच्या दुकानाच्या शेजारी त्याची टपरी होती ना, आम्ही जेवायला वगैरे बसलो ना, तो तिथे यायचा.
हां.
आई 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 काय बनवले काय बनवले. आपल्या दारात कुत्रं जरी तरी आलं तरी तुकडा टाकतोच. कुठलाही माणूस आला ना तरी तो तुकडा त्याला टाकणारच आहे. लोकांना काय वाटतं, माझंच खाल्लं आणि माझ्याच विश्वासघात केला. तुमच्या पण दारात तुकडं कुत्रं जर आलं ना तरी तुम्ही तुकडा टाकणारच आहे.
तो मला आई म्हणत होता आणि तो आई आई म्हणून आईचं काळीज का पण हे मला माहिती नव्हतं. आणि त्यांनी माझ्या पोरीला कसं फसवलं हे आम्हालाही कळलं नाही. नंतर पोरगी तिथं मला फोन करून सांगायची, मम्मी अगं मी मनाने लग्न केलं नाही, माझं पूर्ण मी वाटोळं करून घेतले. फक्त तो म्हणायचा मी तुझ्या तोंडाला ॲसिड फेकन आणि तुझं दुकान पेटवून देईन आणि तुझ्या सूरजला मारून टाकीन आणि तुझ्या आईला मारून टाकीन, म्हणून मी स्वतःचा वाटोळं करून घेतलं गं मम्मी. मला नाही. मी तिला म्हणलं नाही, मी तुला आणू शकत नाही, तू गेली गेली, विषय संपला, आमच्या तोंडाला काळी फासली, तू तुझी तू तिकडंच राहा. त्याच्यानंतर ना तिचे खूप सारखे सारखे फोन यायला लागले, मला काय ते बघवा ना. मी म्हणलं माझ्या मुलाला तिला काय आणायची नाही. माझा मुलगा काय म्हणला, मम्मी तिची अवस्था काय, ती आरती वरती काय, माझ्याकडे तिचं रेकॉर्डिंग वगैरे सगळे आता सुद्धा एवढी आरती वरती येऊ दे तिला. माझ्या मुलाने माझ्या हातातला फोन हिसकून घेतला, मी नाही म्हणलं तर. म्हणलं बाळा तू काळजी करू नको, तुझा भाऊ अजून जिवंत आहे, तुला यायचं आहे तू येऊ शकतेस. ती पुण्यापर्यंत आली, पुण्यातून आम्ही तिला माझा मुलगा मी आणायला गेलो, चौकीला गेलो. चौकीवाले मुली त्याच्यात काय दम आहे बघू, त्याने काय केल्यानंतर मग आपण बघू. माझ्या मुलाने सांगितलं अहो मला तिथं खायला प्यायला देत नव्हता, मला छेड करत होता, मला मारायचा खूप, म्हणलं माझा छेड केला. आणि तो गांजा विकणारा माणूस होता, तिथं सुद्धा तो गांजा विकत होता, हे पण तिने सांगितलं माझ्याकडे, त्याचं पण ते रेकॉर्डिंग आहे हिचं पण. आणि तिथं एक बाई गांजा विकत होती ना, तिने पण सांगितलं, पार्लरवाल्या बाईकडे ही जायची ना कधी मध्ये, तिने पण सांगितलं की अहो तो गांजा विकतो, तुमच्या मुलीचं खूप छळवणूक चाललेली आहे. पण म्हणलं मी काय करू शकत नाही आहे. त्याच्यानंतर ना संजना इथं आल्यानंतर तिला तिच्या मावस भावाने नेऊन सोडवलं, कारण तिला बघायचं का आमचे कामधंदा करायचा, आमचा हातावरचं पोट होतं. मग दोन महिन्यापूर्वी माझा मुलगा जरा थोडा रिलॅक्स झाला, बहीण गेल्यामुळं ती मस्त ओरडून ओरडून सांगायची, पण तो त्याच्या टेन्शनमध्ये होता. ती आल्यानंतर तो जरा रिलॅक्स झाला, हसायला लागला, खेळायला लागला. मग मी त्याचं लग्न करून दिलं. लग्न केलं, सून चांगली भेटली देवासारखी, सगळं चांगलं झालं, सगळं चांगलं चाललेलं होतं. तो इथं चौकामध्ये हिंडायचा फिरायचा, चार महिने झालं आम्ही त्याला एका शब्दानेही बोललो नाही. का का तर मी जर त्याला काय बोलायला गेले माझ्या पोराच्या जीवाला काहीतरी धोका वगैरे भेटेल म्हणूनसाठी मला नाही का मी त्याला काही बोलत नव्हते. तो माझ्या वरच्या कपड्याच्या दुकानात यायचा, तुझ्या पोराला मारून टाकीन. एकदा दोनदा माझ्या दुकानात येऊन नुकसान केलं, ड्रॉवरमधले पैसे उचलले, पंखा तोडला, काचा फोडल्या, सगळं केलं. हाय अशी उठले आणि चौकीला गेले, तिथं एक एन सी नोंदवली. तिथं त्यांना सांगितलं अशा अशा पद्धतीने त्याने पैसे घेतले, ॲसिड फेकतो म्हणला, संजयला मारून टाकतो म्हणला, सूरजला मी मारून टाकणार आहे म्हणून सांगितलं. तिथांच्या पोलिसांनी सांगितलं ठीक आहे बाई जा म्हणले, तू एकशे बाराला फोन कर, तुझा मुलगा मेला नाही ना म्हणले, तू मेली नाही आहेस ना, तुला मारलं तर नाही ना, जा निघून. त्याच्यानंतर परत एक दिवशी रात्री तो त्याचे साथीदार आणि बरेचसे चार पाच पोरं, म्हणजे त्यांची नावं बिवं त्यांची सगळे माझ्याकडे नाही का ही त्यांची जी म्हणजे रेकॉर्डिंग यवत पोलीस स्टेशनच्या कंप्लेंट दिलेल्या त्यांच्या विरुद्ध, त्या कंप्लेंट बिम्प्लेंट सगळं माझ्याकडे पुराव्यानिशी मी बोलते, माझ्याकडे सगळे पुरावे येतं. तर रात्रीच्या एक दोन वाजता माझं सेटरवरच्या दुकानाचं वाजून वाजवून आम्हाला सूरजला मला हे केलं ना, आम्ही दोघंजण कशी बशी जीव वाचवून यवत पोलीस चौकीला रात्रीच्या एक दोन वाजता गेलतो. त्या दिवशीची पण तारीख माझ्याकडे आहे, सगळं आहे. त्यांनी दुसऱ्या दिवशी म्हणले रात्री आम्ही लिहून घेतलं आमच्याकडून त्यांनी, आणि दुसऱ्या दिवशी या म्हणले एन सी न्यायला.
म्हणलं त्याला काही करा, त्याला पकडून आणा. रात्रीच म्हणलं माझ्या पोराचा जर मर्डर केला असता तर काय केलं असतं. त्यांनी मला हाकलून दिलं. एम सी घेतली, बाई म्हणजे दिले ना तुझ्या हातामध्ये, चला हाल. पोलिसांना रोज रोज फोन करून करून वारंवार, काल माझ्या पोराने स्वतः फोन केला होता प्रमोद पोलिसाला, हा काल परवा दिवशी मरायच्या दिवशी, की आमच्या जीवाला धोका आहे, तुम्ही इथे या, तुम्ही इथे या.
तीन तारखेला. हं. हं.
पोलीस यायचे यायचे चक्कर मारायचे, राऊंड मारायचे आणि परत चौकीला जायचे. परत तो चौकीला गेलाय म्हणून आम्हाला असं कळायचं की पोलिसांनी चार रुपये दिलेत आणि तो परत माघारी आलाय.
हं.
पोलिसांच्याकडे मी वारंवार जायचे व पोलीस चौकीला. माझ्या पोराच्या जीवाला धोका आहे, तो माझ्या दुकानाच्या पुढे येऊन खुन्नस देतोय, माझ्या सूरजला सांगतोय. पण मला काय वाटायचं माहिती आहे का, सूरजच्या जीवाला धोका आहे म्हणून मी गप बसायचे आणि कायदा हातात नको घेऊ पोरं म्हणायचे मला. बहिणीची मुलं, माझा मुलगा म्हणायचा कायदा हातात नको घेऊन, म्हणायचे ठीक आहे, नाही कायदा हातात घेत. पण मीच कायदा हातात घेतला असता तर कायद्याने मला शिक्षा केली असती, मला गुन्हेगार ठरवला असता. मग आता ही यवत पोलीस चौकीने जे माझ्या संग अन्याय केलेला आहे आणि कायद्याने जे माझ्या संग नाही का म्हणजे हे केलेलं गुन्हेगार केलेला आहे. आणि ज्या वेळेसला माझं पोरगं मारायच्या अगोदर एक महिनाभर गुन्हेगार अमित बहिरट त्याचा भाऊ माझ्या वरच्या दुकानावरती यायचा, माझ्या दुका घराच्या पुढे यायचा आणि म्हणायचा तुझ्या पोराला आणि तुला बघ आम्ही कसे तुकडे तुकडे करतो आणि कसे मारून टाकतो. मी दोनदा तीनदा त्या पोराच्या मागे दगडी पण घेऊन लागले होते, गाडीवर यायचा, हॉर्न वाजवायचा जोराजोराने, समीर बहिरट त्या मुलाचं नाव. तर ते दोघं जण प्लॅन करायचे. त्यांनी खूप वेळा प्लॅन केलेलं दिसतंय मला असं वाटतं, कारण तो सारखा सारखा यायचा. आणि ज्या दिवशी माझा मुलगा मेला ना त्याच्या आधी दोन दिवस सुद्धा आहे ना, आणि आदल्या दिवशी सुद्धा समीर बहिरट आहे ना माझ्या ना वरच्या दुकानावर येऊन आहे ना त्या टायमिंगमध्ये येऊन बोलून पण गेला बारा वाजता आदल्या दिवशी, बघ तुझ्या पोराचा तुकडा तुकडं करतो का नाही, तर तुझ्या पोराचा तुकडं तुकडं माझा भाऊ मी केल्याशिवाय राहू शकत नाही, मी माझ्या भावाला तुझ्या पोराला मारायला लावल्याशिवाय ना राहणार नाही, बघ मी काय करतो. पण मला खरं वाटलं नव्हतं, मी दगडी घेऊन मागं लागायचे फक्त. आणि ज्या दिवशी माझं पोरगं मेलं त्या दिवशी त्याच्याच भावाने सांगितलं, जा म्हणला तुझ्या पोराचा तुकडा याचायला जा आता. माझ्या दुकानाच्या मोर आला आणि जोरात गाडी घेऊन मला तसा बोलला बोंबाला जोराजोराने आणि जोरात वरती गेला. त्याच्यानंतर चार वा आणि मी माझ्या बहिणीशी बोलत होते त्या टायमिंगला बरं का, पावणे चारच्या टायमिंगला. चार वाजून बारा मिनिटांनी मला दत्ता पिंगळ्याचा फोन आला. अहो म्हणले सूरज रक्ताच्या थारोळ्यामध्ये या ना पटक्याने, पळा ना लवकर. अरे देवा म्हणलं, हे बोलला तसंच झालं, कारण त्याच्या भावाने मला आहे ना दहा वेळा बोलून जे बोलून मी पोलीस चौकीला जायचे ना, पोलीस चौकीवाले हाताला धरून बाहेर काढायचे यवत पोलीस चौकीवाले. मी पोलीस चौकीवाल्याकडे जाऊ कसं? मी म्हणलं एस पी ऑफिसला जाऊ. तर तिथल्या पोलिसांनी सांगितलं जा तुला एस पी ऑफिसला जायचं, मंत्रालयाला जायचं, तुला कुठं जायचं तिकडे जा म्हणले, जिथं जायचे तिथं जा, आमचं कुणी काही वाकडं करू शकत नाही, असं डायरेक्ट पोलिसांनी सांगितलं. बरं पोलिस काय करतात, गुन्हेगारांचे चार रुपये घेतात आणि गुन्हेगारांना पाठीशी घालतात आणि आमची मुलं मारायला लावतात. ह्याच्यामध्ये पोलिसांचा हात आहे माझ्या मुलांना मारण्यामध्ये, हेच गृहीत धरले जाते. हे खरं का खोटं आहे? कारण मी वारंवार चौकीला जात असताना सुद्धा पोलीस मला मदत करू शकत नाहीत. यवत पोलीस चौकीवाले उलटे म्हणतात की जा तुम्ही मंत्रालयात जा, नाही तर कुठं जा. माझ्याकडे त्या दिवशीची जी तारीख वार सगळं जे काय आहे ना त्या दिवशी त्यांची ना तिथली यवत पोलीस चौकीची रेकॉर्डिंग काढा आणि त्यांनी माझ्या सगळे ना कशा पद्धतीने वागलेत ते बघा.
आरोपी अमित जयवंत बहिरट, समीर जयवंत बहिरट हे पोलिसाच्या ताब्यात असून गुन्हा रजिस्टर नंबर सातशे चौऱ्याऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस बी एन एस एकशे तीन एक, तीनशे एक्कावन्न दोन, तीन, तीनशे बावन्न तीन पाच नुसार गुन्हा तपाशी अंमलदार सहाय्यक पोलीस निरीक्षक सपांगे, दाखल अंमलदार सहाय्यक पोलीस निरीक्षक माने, घटनास्थळी भेट देणारे अधिकारी अप्पर पोलीस अधीक्षक बारामती घोलप, उपविभागीय पोलीस अधिकारी दौंड हे पुढील तपासाकामी कार्यरत आहेत. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी संजय मिश्रा, कार्यकारी संपादक, दौंड.